नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. मी जे वाचणार आहे वाचन प्रेरणा म्हणून, ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वृक्षांचे जतन पूजन. निसर्गातील घटकांना आपण देव मानतो, त्याची पूजा करतो, म्हणजे आपण सनातनी आहोत. म्हणजे आपण वेडे आहोत का? पूजा म्हणजे सनातन कृती. मग पूजेची कृती कालबाह्य झाली आहे का? गायीची पूजा ही कालबाह्य कृती आहे का? कोणत्या पूजा कालबाह्य आहेत? शेतातल्या नवीन धान्याची पूजा, वसुबारस, गायवासराची पूजा, बैलपोळा, बैलाची पूजा. आज बैलाऐवजी ट्रॅक्टर वापरतात, पण तरी त्या ट्रॅक्टरची पूजा केली जाते. परवा कुठेतरी वाचलं, कुठल्या आमदारांनी नदीत जलपूजन केलं तर त्याला ट्रोल केलं, त्याच्या कृतीचा निषेध केला. का? जल हे निरुपयोगी आहे का आजच्या काळात? जल हे जीवन नाही का? जल देणारी नवी नदी पवित्र नाही का? पावित्र्याची पूजा आजच्या काळात निषिद्ध आहे का? झाडांची पूजा, वृक्षांची पूजा उगाच करतो का आपण? ज्या वृक्षांचे पंचांग माणसाला उपयोगी आहेत त्या वृक्षांची पूजा हे थोथांड आहे का? सूर्य, चंद्र, नदी, सागर यांना आपण केवळ भीतीमुळे देवत्व बहाल केलंय का? का ते आपल्या जगण्यासाठी उपयोगी नाहीत का? पूजा हे आपल्या धर्मात कृतज्ञता व्यक्त करण्याचं एक साधन आहे. प्रत्येकाने यज्ञ केला पाहिजे असे म्हटले जाते. यज्ञ ही कल्पना कालबाह्य झाली आहे का? किती केली? यज्ञ हे अनेक हेतूने केले जातात. यज्ञातल्या आहुत्या ह्या वासामुळे त्या त्या देवतांना पोचतात. ही गोष्ट वेडगळपणाची नाही, हे शास्त्र आहे. त्यातून हवा शुद्ध होते, आरोग्य मिळतं. कारण यात ज्या वृक्षांच्या समिधा जाळतात तो प्रदूषण दूर करणारे असतात. आज असंख्य गाड्या, यंत्रे, कारखाने यांच्या धुराने माणसाच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. आधीच वाढतं तापमान विविध रोगांना आमंत्रण करीत आहे. सतत चालू असणारं बांधकाम, कुजणारा कचरा, गाळ, सगळीकडे पसर पसरलेलं प्लॅस्टिक, फोडलेले डोंगर, अत्याधुनिक यंत्रांचा वापर, मोबाईल, संगणक यांच्यामुळे तापमानात वाढ होते. सजीवांना धोका पोचतोय. वड, पिंपळ, आंबा, फणस, जांभूळ असे शीतल सावली देणारे वृक्ष शहरातून हद्दपार झालेत. स्मार्ट सिटी म्हणून ज्यांची गणना केली जाते ती शहरं उष्ण, रोगी अशी समजली जातात जातात. ओला कचरा वातावरणात मिथेन वायू वाढवतो.
ओला कचऱ्यापासून गांडूळ खत तयार केलं तर मिथेनची निर्मिती रोखता येईल. मंदिरामधून साठलेल्या निर्माल्याचे ट्रायकोडर्मा ही बुरशी वापरून उत्कृष्ट खत तयार करता येतं. त्यामुळे मिथेनची निर्मिती थांबवता येते. निर्माल्य, ओला कचरा मुंबईमध्ये टनावारी तयार होतो. त्याची विल्हेवाट लावताना कोट्यावधी रुपये खर्च होतात. ओला कचरा ही मिथेनची मुख्य उगम स्थानं आहेत. त्याचा प्रश्न सोडवला तर काही अंशांनी तापमान कमी होण्यास मदत होईल. जागतिक तापमान वाढ ही जगाची समस्या आहे. त्यासाठी मोठी शहरेच जबाबदार आहेत. म्हणून मोठ्या शहरांनी उद्याच्या पिढीसाठी आपलं कर्तव्य म्हणून काही प्रकल्प हाती घेतले पाहिजेत. या गोष्टी आज प्रत्येक व्यक्तीला पटतात, पण हे एका व्यक्तीचे काम नाही. यासाठी जागतिक संघटना कार्यरत झाल्या आहेत. त्या त्यांचं काम करतील. आपलं काम आपल्या भागातल्या व्यवस्थेला साथ देणं. प्रत्येक गोष्टीला धर्माशी जोडायचं आणि त्यातल्या कालबाह्य कृतींना नावं ठेवायची. गणपती हा आपल्या मातीतला असावा, त्याची नदीकाठी पूजा करावी, तिथेच त्याचं विसर्जन करावं. ही साधी पूजा आपण आता मोठ्या थाटामाटात करतो. ढोल ताशांनी आवाजांचं प्रदूषण वाढवतो, फटाक्यांनी हवेतलं प्रदूषण वाढवतो, गणपतीला निरनिराळे रंग वापरतो, मातीच्या ऐवजी प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवतो. त्या नद्या समुद्रात प्रदूषण करतात. तात्पुरता आनंद मिळतो. बडेजाव आणि भपका केल्याशिवाय जर आपले सण साजरे होत नसतील तर निसर्गाशी आपण कसे इमान राखणार? आता आजच्या या नव्या युगात प्रदूषणाचा भस्मासूर निर्माण झालाय, त्याला कसा आवरणार? कोरोनाची महामारी आली तेव्हा ऑक्सिजनची नळकांडी कमी पडली आणि माणसांचे मृत्यू झाले. हवेतला ऑक्सिजन कमी झाला तर काय होईल? म्हणूनच तुळशीची पूजा करा, वडाची पिंपळाची पूजा करा. प्रत्येक वनस्पती ही औषधी आहे, म्हणून जंगलांचे जतन करा हा संदेश पाळा. पूजनीय गोष्टींचं आपण जतन करतो, उपयुक्त गोष्टींचंच आपण पूजन करतो.